महानगरपालिका आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिकांपैकी एक आहे, परंतु प्रत्यक्षात मुंबईच्या रस्त्यांची अवस्था पाहता ही श्रीमंती केवळ अंदाजपत्रकापुरतीच मर्यादित असल्याचं चित्र दिसून येत आहे. News Marathi twenty four by सेवनच्या विशेष पाहणीत असं स्पष्ट झालंय, मुंबईच्या अनेक भागांमध्ये रस्त्यांपेक्षा खड्ड्यांचे प्रमाण अधिक आहे. सोबतच्या स्थानिक रहिवासी, वाहन चालक, विद्यार्थी आणि रुग्णवाहिका दररोज या खड्ड्यांचा सामना करत प्रवास करत असतात. यामुळे काहींची वाहने बिघडतात तर काहींना गंभीर आजाराला सामोरे जावं लागतंय. महानगरपालिकेकडून कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च केल्याने सांगण्यात येत आहे, परंतु प्रत्यक्षात रस्त्यांची स्थिती मात्र बदललेली नाही. त्यामुळे नागरिकांचा आता महापालिकेवर विश्वासच उरलेला नाही. याबाबत या गाण्यातून आज सोशल मीडियावरही व्हायरल होत आहे. सोनू तुझा माझ्यावर भरोसा आहे का? मुंबईकर थेट महापालिकेला उद्देशून विचारत आहेत, असं त्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलंय. या सर्व प्रकारावर महापालिका यावर पुढे काही पाऊल उचलणार का? खड्डे बुजवण्याचं काम कधीपर्यंत होणार? न्यूज मराठीकडून या संदर्भात पालिका प्रशासनाची अधिकृत प्रतिक्रिया घेण्यासाठी पाठपुरावा सुरूच आहे. जनतेला आवाहन करण्यात येत आहे, रस्त्यावरील खड्डे आणि नागरिकांना होणारा त्रास या संदर्भात काहीही अडचणी आल्यास news Marathi twenty four by सेवनशी थेट संपर्क साधू शकता. नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल news Marathi twenty four by seven आवाज उठवणार हे निश्चित. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
जाने दो ना, ये तुम साइड में आ।
कुर्ला लोहमार्ग पोलिसांनी पाकिटमार व खिसे कापण्याच्या वाढत्या घटनावर शिक्कामोर्तब करीत नुकत्याच झालेल्या वस्तीच्या कार्यवाहीत एका खिसेकापू व्यक्तीला ताब्यात घेतलंय. ही कार्यवाही प्रवाशाच्या सतर्कतेमुळे आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे यशस्वी झाली असून या घटनेत दुसरा एक साथीदार फरार असून अद्याप त्याचा शोध लागला नसून पोलिसांनी स्थानिक परिसरात गस्त वाढवली असून प्रवाशांच्या सुरक्षेसाठी अधिक फोर्स तैनात केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
मुंबई लोह पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये काही वेळात आपण पाहत आहोत की चोऱ्या होता होत असतात आणि त्यांना चोरी झाल्यानंतर पोलीस त्यांच्या मागावरती असतात आणि चोरांना अटकाव करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ते युक्ती किंवा योजना आखतात आणि कॉम्बिंग ऑपरेशनसुद्धा केव्हा केव्हा करतात आणि त्यांच्यावर ते प्रतिबंधात्मक कारवाई करतात. कुर्ला लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सुद्धा काही प्रमाणात चोरींच्या हद्दीचे चोरींचे प्रमाण जे हद्दीमध्ये घडले होते त्याला अटकाव करण्यासाठी पोलिसांनी काय प्रतिबंधात्मक कारवाई केली किंवा काय आहे नेमकं प्रकरण आपण जाणून घेऊया. आणि तत्पूर्वी एका चोरीच्या गुन्ह्यामध्ये एका व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे, काय आहे एकंदर प्रकरण आपण जाणून घेऊया. काय सांगा सर?
दोन दिवसापूर्वी प्रकरण झालेलं आहे की कुर्ला टर्मिनस येथे मोठ्या प्रमाणात चोऱ्या करण्यात येतात, त्यामध्ये पोलिसांचा हात आहे असं न्यूज सांगितलं होतं. तत्पूर्वी त्याच्यामध्ये दोन आरोपींनी जे रेल्वे आयुक्तालयावरील सराईत गुन्हेगार आहेत यांनी, आरोपीचं नाव आहे संदीप तिजोरे, याच्यावरती टोटल पंचवीस गुन्हे दाखल आहेत आपल्या आयुक्तालयामध्ये. त्याच्यावरती कुर्ल्यावरती एकवीस, ठाण्यामध्ये दोन, बांद्रामध्ये एक आणि वडाळामध्ये एक. दुसरा बाईट देणारा इसाम आरोपी आहे सलीम टोकन, याच्यावरती आपल्या आयुक्तालयामध्ये सहा गुन्हे दाखल आहेत. ह्याचे हे सर्वजण शिक्षा भोगून आलेले आहेत. ह्यांचा कार्यरत कुर्ला टर्मिनस येथे आहे. कुर्ला टर्मिनसमध्ये हे लोक किसे कापायचे धंदे करतात. यांना मोठ्या प्रमाणात आमच्या डीबी स्टाफकडून अटकाव होतो. तर हा अटकाव त्यांना होऊ नये म्हणून यांनी कुठच्या तरी न्यूज चॅनलला पकडून आमची पोलिसांची प्रतिमा मलिन केलेली आहे. त्यात एका आम्ही आता ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्या पुढे कारवाई करत आहोत.
जसं की आपण सांगितलं की अटकाव करत असताना त्यांनी काही न्यूज चॅनलला किंवा काही ठिकाणी वक्तव्य केलं आहे आणि पोलिसांची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही याच्यावरती काय कारवाई करणार आहात किंवा काय नियोजन असणार आहे पोलिसांचं?
याच्यावरती आम्ही तीनशे छ छप्पन प्रमाणे बी एन एसप्रमाणे कारवाई करण्याचे आदेश आम्हाला वापरून यांनी निरीक्षकांनी दिलेले आहेत. तर आपण त्यांच्याप्रमाणे कारवाई करणार करणार आहोत. आणि यांच्या अजून यांचा कुठच्या गुन्ह्याशी काही संबंध आहे का तो आम्ही तपास करत आहोत त्यांच्याकडे.
असंही म्हटलं जातं की कुर्ला लोअर मार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जे एका व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आणि एका व्यक्तीला ताब्यात घेणे बाकी आहे, तर हे दोन्ही आरोपी एक टीमचा एका गँगचा सहभाग असल्याचं म्हटलं जातं आहे आणि हे काही वर्षांपासून काम करतात चोरीचा आणि पोलिसांना सुद्धा काही प्रमाणात हातमिळवणी करून काम करतात असाही एक आरोप केला जात आहे. काय सांगाल या प्रकरणी?
हा सर्वस्वी आरोप खोटा आहे. कोणत्याही पोलिसांची त्यांचा कोणत्याही प्रकारचा सहभाग नाही. यांना आता आमच्या आमच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये अटकाव होत आहे, कोमिंग ऑपरेशन सुरू आहेत. यांना ह्या परिसरामध्ये राहत असून वर्षानुवर्षे तिथे चोऱ्या करत होते. यांना पकडून यांच्यावरती वेळोवेळी कारवाई करण्यात आलेली आहे. यांना अटकाव होत असल्याकारणाने यांना सैरावैरा झालेले आहेत ते लोक आणि यांना आमच्या कुर्ला पोलीस स्टेशनपासून मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो. त्यामुळे पोलिसांना त्रास व्हावा या उद्देशाने कुणीतरी त्यांना सांगून आमचा इथून एखाद्या आमच्या कारवाई होणे, आम्हाला परत एकदा परत चोऱ्या करण्याला सुलभ जावं.
बीड शहरात आज भक्तीचा महासागर उसळला. पंढरीच्या वारीचा शुभारंभ करीत आदिशक्ती संत मुक्ताबाईच्या पालखीचं शहरात भव्य स्वागत करण्यात आलंय. सुभाष रोडवरील माळी वीस परिसरात रविवारी हरिनामाच्या गजरात मुक्ताईची पालखी दाखल झाली. बीडकरांनी फटाक्याच्या आतिषबाजीत आणि जल्लोषात पालखीचं स्वागत केलंय. या सोहळ्याचा आध्यात्मिक भाग म्हणजे पालखी सोहळ्यानिमित्त संत मुक्ताबाईचं जीवनचरित्रावर आधारित जागर कीर्तन हरिपाठाचं आयोजन करण्यात आलं होतं. उद्या मुक्ताई यांच्या पालखीचा दुसरा दिवस मुक्काम बालाजी मंदिर या ठिकाणी होणार असून दरम्यान सोमवारचा दिवस खास आकर्षक ठरणार आहे. या दिवशी आजोबा आणि नातीची भेट होणार असून आजोबाच्या समाधीचं दर्शन आदिशक्ती मुक्ताबाई घेऊन पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
तिचं स्वागत बीड शहरवासियांनी मोठ्या धुमधडाक्यात केलं आहे. फटाक्याची आतषबाजीसह ढोल ताशाच्या गजरात या ठिकाणी मुक्ताबाईंच्या पालखीचं स्वागत होत आहे. बीड शहरात आपण पाहू शकतो की बीड मध्ये मुक्काम बीड मध्ये शहरामध्ये प्रामुख्याने मुक्ताबाईंचे दोन मुक्काम असतात. त्यातला पहिला मुक्काम हा माळीवेस या ठिकाणी असतो आणि उद्या जे आहे ते उद्या या ठिकाणाहून पालखी प्रस्थान झाल्यानंतर आजी आजोबा आणि नातीची भेट या प्रामुख्याने सुभाष रोडला असलेल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आजोबांच्या समाधीस्थळी त्यांची भेट होती आणि त्यानंतर बालाजी मंदिरात पालखीचा मुक्काम होतो आणि त्यानंतर बीडहून पालखीचं प्रस्थान पुढे पंढरपूरकडे मार्गस्थ होतं. एकूणच बीड शहरात आणि बीड नागरिकांचा उत्साह मुक्ताबाईंच्या पालखीसाठी मोठ्या प्रमाणात असतो. बीड शहरात मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी भाविक भक्त येत असतात आणि येतात पाहायला मिळतात. आज या ठिकाणी मुक्ताईची पालखी विसाव्याला थांबणार आहे.
उमरखेड येथील शिवाजी चौकात मागील नऊ वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे शिवप्रेमीच्या संघर्षाचं प्रतीक मानलं जात आहे. मात्र या चौकातील पुतळ्याला चिटकून असलेल्या भारत पेट्रोल पंपाची संपत आलेली लीज प्रशासनाने वाढवू नये असे येथील नागरिकांचं म्हणणं आहे. त्यासोबतच पंपाच्या अतिक्रमणावर सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचं बांधकाम विभागावर आरोप देखील करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळा कृती समितीने अठरा जून पासून उपोषण सुरू केले असून शिवप्रेमी आणि प्रशासन पुन्हा एकदा आमनेसामने येण्याचे चिन्ह निर्माण झाले आहेत. छत्रपती शिवाजी चौकातील भारत पेट्रोल पंप लीज वाढू नये यासाठी वीस जूनपर्यंत नागरिकांचे आक्षेप प्रशासनाने मागवले होते. यात वृत्त लिहीपर्यंत सातशे त्र्याहत्तर एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून आक्षेप नोंदवले गेले आहेत. त्यामुळे आता प्रशासन शिवभक्ताच्या बाजूने भूमिका घेणार की भारत पेट्रोल पंपच्या बाजूने याकडे समितीचे पंचक्रोशातील शिवभक्तांचे लक्ष लागले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा ज्या ठिकाणी उभारण्याचं काम चालू आहे त्या पुतळ्याच्या अगदी बाजूला भारत पेट्रोलियम चालक सारडा यांचा एक पेट्रोल पंप आहे, ज्याची लीज तीस जून दोन हजार पंचवीसला संपुष्टात येत आहे आणि सदर पंपाची लीज यानंतर वाढविण्यात येऊ नये या मागणीसाठी मागील चार दिवसापासून मी आमरण उपोषण करीत आहे. सदर पेट्रोल पंप हा उमरखेड शहरासाठी अतिशय धोकादायक झाला असून उमरखेड शहराच्या मध्यवस्तीमध्ये हा पेट्रोल पंप आहे. ज्यावेळेस हा पेट्रोल पंप स्थापन उभारण्यात आला होता त्यावेळेस उमरखेड शहराची लोकसंख्या अवघी पाच हजार होती आणि पेट्रोल पंपाची जी जागा आहे ती जागा उमरखेडा उमरखेड शहर शहराच्या अगदी टोकाला होती. परंतु आज दोन हजार पंचवीस रोजी सदर पेट्रोल पंपाची जागा ही वाढत्या लोकसंख्येच्या आणि भौगोलिक स्थितीच्या नुसार उमरखेड शहराच्या मध्य ठिकाणी आली आहे आणि सदर पंपाच्या पेट्रोल पंपाच्या पंपाच्या पाठीमागं महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं काम सुरू आहे, भव्य दिव्य असं. त्याच्या पाठीमागं नगर परिषद कार्यालयाची मोठी इमारत आहे. त्या इमारतीमध्ये उमरखेड शहरातील नागरिकांच्या महत्त्वपूर्ण अशा नोंदी, दस्तावेज असे भरपूर कागदपत्र असतात. उमरखेड शहराच्या म्हणजे उमरखेड शहरामध्ये जी आंदोलने, सण, उत्सव, मिरवणुका जे काही समजा जेवढे समजा कार्यक्रम होतात ते सर्व कार्यक्रम याच चौकात होतात. त्यामुळं एखादी दुर्घटना घडली तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. त्यामुळं सदर पेट्रोल पंप त्याची लीज वाढवून देण्यात येऊ नये आणि आणि तो पेट्रोल पंप तात्काळ इथून स्थलांतरित करण्यात यावा या मागणीसाठी आम्ही मागील चार दिवसापासून उपोषण करत आहोत. जर आमच्या उपोषणाची दखल घेऊन प्रशासनानं जर हा या पेट्रोल पंपाची लीज दखल मागे रद्द केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा कृती समिती यापेक्षाही तीव्र ते तीव्र आंदोलन करेल. या आज दिनांक एकवीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत मी आमरण उपोषणाला आहोत. अठरा ते एकवीस पर्यंत उद्याचा उद्याचा बावीसचा दिवस तेवीस तारखेपासून जल जलत्याग सुद्धा करणार आहे.
जोपर्यंत आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत हा लढा असा सुरू आहे.
आपण ऐकलं आतापर्यंत ते उपोषण करते गजानन देशमुख बांबरखेडे त्यांनी जे सांगितलेलं आहे की शासनानं जर दखल नाही घेतली हे या पेट्रोल पंपाच्या संदर्भात तर मी उद्या जलत्याग सुद्धा करायला पाठीमागे पुढे पाहणार नाही. तर आपण आणखीन जाणून घेऊया एक तर प्रतिक्रिया. इथं एक तर मराठा मावळा संघटनेचे विदर्भ उपाध्यक्ष आहेत चव्हाण साहेब, त्यांच्याकडून. साहेब, तुमचं काय म्हणणं आहे? आता हे जे उपोषण करते बसलेले आहेत यांना आपला पाठिंबा आहे का मराठा मावळा संघटनेचा?
आहे ना, वा वा.
हा, तर थोडंसं आम्हाला या दोन दोन मिनिटाची एक प्रतिक्रिया आहे सर.
हा पेट्रोल पंप दोन हजार वीसमध्ये याला पाच वर्षाची लीज शासनाने वाढवून दिली होती. आता त्याची तीस तारखेला लीज संपून राहिली, तर परत शासनाने याला लीज वाढवून नाही दिली पाहिजे. यासाठी छत्रपती शिवाजी श्री छत्रपती शिवाजी महाराज आश्रम पुतळा कृती समिती आणि मराठा मावळा सोबत असल्यामुळे हा पंप एकतीस तारखेला याची लीज संपायली, त्या दिवशी तीस तारखेला याची लीज संपायली त्या दिवशी पूर्णत्व बंद करण्यात यावा. जर बंद नाही केलं तर आम्ही आमच्या समितीकडून तीव्र आंदोलन छेडू. आणि या पंपाला मागील पाच वर्षापासून या पंपावर कोणत्याही प्रकारच्या नागरी सुविधा नाही आहे. ना शौचालय आहे, ना या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, ना या या त्या ठिकाणी एअर कॉम्प्रेसर आहे, ना अग्निशामक काही दुर्घटना घडली त्या ठिकाणी अग्निशामक कोणती व्यवस्था नाही आहे. तर प्रशासनाने याला लीज दिली कशी, हा मोठा शोकांत म्हणजे संशोधनाचा विषय या ठिकाणी वाटतो. पुढेही लीज त्यांना भेटू नये यासाठी आम्ही सतर्क झालो आहोत. जर समजा असं करून जर दिलं असतं आम्ही तर न्यायालयात जाऊ, न्यायालयाचे दरवाजे ठोठवू आणि या या पंपाला या ठिकाणून हटल्याशिवाय आम्ही या ठिकाणी उपोषण सोडणार नाही, अशी आमच्या उपोषणकर्त्याची ठाम माहिती मत आहे. एवढे या ठिकाणी बोलतो.
आता आपण ऐकलं चव्हाण साहेबांकडून. आपण याच्या अगोदरही पाहिले बरेच लोकप्रतिनिधी यांना काल काल परवा एक भेट देऊन गेलेले आहेत. या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याचे सत्ता काँग्रेसचे सत्ताधारी आमदार श्री मांगुळकर साहेब सुद्धा येऊन गेलेले होते. त्यांना सुद्धा या उमरखेडच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा कृती समितीतर्फे हे जे आमरण उपोषण करण्यासाठी बसलेले गजानन देशमुख यांच्याशी त्यांनी औपचारिकता भेट घेऊन सुद्धा या विषयावर चर्चा केली आणि शासनाला आम्ही पाठपुरावा करतो असं सांगितलेलं आहे. आणि आजच्या ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या, त्याच्यामध्ये पहिली मागणी होती यांची की स्थानिक शिवाजी महाराज चौकातील भारत पेट्रोल पंप यांना जे शासनानं दिलेलं आहे त्याच्या मूळ लीज लीजवर जे व्यतिरिक्त केले अनाधिकृत अतिक्रमण आहे ते तात्काळ काढण्यात यावे अशी यांची नंबर एकची मागणी आहे. आणि दुसरी मागणी यांनी जे केलेली आहे स्थानिक शिवाजी चौक महाराज छत्रपती याच्यात भारत पेट्रोलियम मागील वीस वर्षापासून जे यांना मुदत वाढून देत आलेले आहे ते कुठेतरी थांबण्यात यावी ही त्यांची नंबर दोनची मागणी होती. आणि नंबर तीनची जी मागणी होती छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याच्या शेजारी असलेले सर्व अतिक्रमण यांनी काढून ते तात्काळ रस्ता मोकळा करण्यात यावा. आता आपण आता तुम्ही पाहता इथं जे ट्रॉफिक अक्षरशः एक एक दोन गाड्या सुद्धा इथं पास होत नाहीत, याची शोकांकित आहे उमरखेडच्या नगरपालिकेच्या गेटच्या समोरची. यांनी जे पुतळा याचा मोकळा करून द्यायला पाहिजे होता ते मोकळा न करून देणार. हे जे दुकानदार लोक पाहिले, दुकानदाराची अवस्था पाहिली की बाजूला पुतळ्याच्या शेजारी हॉटेलची जागा आहे, बाजूला पानपट्टी आहे. हे जे चौकात सिमेंट रोड यांनी इथं बसवलेला आहे, या सिमेंट रोडच्या संदर्भात सुद्धा आपण पाहत आहोत की जागेचं जे अति अतिक्रमण केलं, बांधकाम केलेलं आहे, हे कोणत्या याच्या शासनाच्या कोणत्या धोरणानुसार यांनी केलेलं आहे, त्याची सुद्धा योग्य शासनाने दखल घ्यायला पाहिजे. याची सुद्धा माहिती उचित अधिकाऱ्यांनी द्यायला पाहिजे. आता हे पाहायला हा जो मेन चौक आहे, मेन चौकातला जो रस्ता आहे येणारा टी टी म्हणून आहे, हा जो आहे आता पुसद हैदराबाद हा हायवे आहे, या हायवेचं सिमेंटचं बांधकाम सुद्धा या ठिकाणी चालू आहे. पण सिमेंटचं बांधकाम चालू असताना यांनी कोणत्या पद्धतीने बांधकामाला मंजुरी दिली याची सुद्धा उचित चौकशी होणं आवश्यक आहे. असं यांचं या मंडळाने जे आमरण उपोषण करणार बसलेलं आहे यांची सुद्धा अशी एक यांची मागणी आहे. आपण पाहतो एक रस्ता माहूर रोडला जातो, एक रस्ता नांदेड रोडला जातो, एक रस्ता हैदराबादला जातो आणि एक रस्ता जो आहे उमरखेडच्या याच्यावर. या रस्ता हा किती संकुचित याच्यात आखडलेला आहे, तुम्ही पाहिलेला आहे. या रस्त्याचे अतिक्रमण या लोक प्रशासनानं, नगरपालिकेनं, तहसीलदार यांनी घ्यायला पाहिजे आणि हा रस्ता लवकरात लवकर सुटसुटीत लोकांना जाण्यासाठी मोकळा करून देण्यात यावे अशी इथल्या जनतेची मागणी आहे. News twenty four marathi Parimal Chitolkar सोबत आडेजी. आपण आलेलो उमरखेडच्या नगरपालिका प्रशासनासमोर. उमरखेडची नगरपालिका नगर परिषद कार्यालय उमरखेड या ठिकाणी आपण पाहिलं आता हे जे यांनी सिमेंट रोड बनवलेला आहे, या सिमेंट रोड बनवताना कुठल्याही प्रकारचे नियोजन आहे खाल यांनी फलक अशी सूचना कुठे लावले नाही की या रोडचं बांधकाम करत आहोत, लोकांना जाण्या येण्यासाठी कुठं असे दर्शनी भाग असं याने लोकांनी कुठं दाखवून दिलेला नाही. हे याच ठिकाणी म्हणून नाही, Nanded road, Pusad road, Umarkhed road या जागोजागी यांची जिथं बांधकामं चालू आहे त्या बांधकामाच्या ठिकाणी सुद्धा यांनी फलक लावून लोकांना सूचना द्यायला पाहिजे की आम्ही विशिष्ट तारखेपर्यंत यांचं बांधकाम चालू आहे. तात्पुरतं कुठेतरी अशा म्हणजे गैरजिम्मेदार इंजिनियर आहे यांच्याकडून जे अशा नकळत झालेल्या चुका ज्या पुन्हा कुठल्या शासनाकडून हा चुका परत होता कामा नये याच्यासाठी दक्षता घेण्यात यावी. उमरखेडमध्ये खरोखरच ही चिंता करण्यासारखी बाब आहे की हे पाहतो आता हे बाजूला जसं पेट्रोल पंप आहे त्यांच्या, या पेट्रोल पंपाची जी भिंत आहे भिंतीला सुद्धा कुठं अशी सीमारेषा यांनी दिलेली नाही. उजव्या साईडला पाहिलं तर मंदिर आहे हनुमानाचं, तिथं काही यांचे मंदिराचे कॉम्प्लेक्स आहे. नियोजित जागा नगरपालिकेची किती आहे हे सुद्धा यांनी आराखडा असा मजबूत केला नाही की स्वतःची वॉल कंपाऊंड यांनी कधी बांधून घेतली नाही. दोन्ही साईडची नगरपालिकेत जायची, फक्त मेन गेट बांधून घेतलं की नगरपालिकेची जेवढी हद्द आहे. नगरपालिकेमध्ये हे जे लोकांना जायला यायला जे लागतात सिमेंट रोड जे करायला, त्या सिमेंट रोडच्या सगळ्यात महत्त्वाची गंभीर भाग म्हणजे कुठल्याही प्रकारचं फलकं सुद्धा यांनी कुठं लावले नाहीत की नियोजित आमचं बांधकाम चालू आहे, रोडचे कामं चालू आहेत, त्याच्यासाठी तुम्ही नियोजित हा रस्ता वापरा, असं कुठं डायव्हर्शन सुद्धा दिलेलं नाही. कशासाठी यांना गरज वाटली नाही का कुठची? अहो साध्या आपण एखाद्या बायपासच्या ग्रामीण भागामध्ये एखादं कुठं बांधकाम करायचं असतं तर तिथं एखादं निशाणीसाठी लो बोर्ड आणून आपण लावत असतो एखादी डायव्हर्शन म्हणून, असं कुठल्याही प्रकारचे यांचं बोर्ड सुद्धा नाही साधत. यांना खरोखर तालुका लेवलचं गाव असून उमरखेड या ठिकाणी यांनी अशी शोकांतिका या लोकांनी दाखवली. याच्याबद्दल एक गैरप्रकार, गैरजिम्मेदार अधिकारी यांनी कशा प्रकारची या पायमल्ली केली हे आपण याच्यातून पाहण्यात आलेलं आहे. आता शिवाजी महाराजांचा पुतळा आहे पाहतो आपण याच्या पाठीमागचा अशा इथं पुतळ्याचं जे बांधकाम चालू आहे ते कसं संत गतीनं चालू आहे. आता याची जी लिमिट पिरियड होतं ते पिरियड होऊ गेलेलं आहे, याचं कधी उद्घाटन होईल लोकप्रतिनिधी याच्यात आम्ही वाट पाहत आहोत. या पुतळ्यासाठी जे उमरखेडमध्ये सगळ्या चर्चेचा विषय चालू आहे सध्या, या चर्चेच्या विषयासाठी उमरखेडमधला जे सुशोभीकरणाचा भाग आहे याच्यासाठी किती निधी, कसा निधी, कुठून आला, का आला, याच्याबद्दल सुद्धा आणखीन आज तागायत कोणालाच काही माहिती नाही. आणि या सगळं जे चालू आहे अश्वारूढ पुतळा कृती समितीच्या माध्यमातून याच्या सगळ्या प्रकारचं जे बांधकामाचं हे चालू आहे, यांचं एक एक देखरेख करणं. आता हे बांधकाम आहे मागच्या गत एक वर्षापासून याचं बांधकाम चालू झालेलं, पण कुठं असं हे नाही की बाबा बांधकामाची नियोजित तारीख या तारखेला संपल म्हणून असं कुठेही अशी पाटीसुद्धा नाही दर्शवली. या बांधकामाची बांधकामाची सुरुवात झालेली आहे, या बांधकामाची मूळ एस्टिमेट, मूळ रक्कम, या बांधकामासाठी लागणारा कालावधी, असं कुठलंही काही यांचं ध्येय धोरण सुद्धा यांनी स्पष्ट केलेलं नाही आणि कुठल्याही अशी चित्रित केलेलं नाही. हे असं किती दिवस चालायचं? कशामुळे म्हणायचं की नगरपालिका उमरखेडची खरोखर जे चांगलं प्रगतीपथावर काम करतात? हे मला एक दिसून आलेले आहे की उमरखेडच्या नगरपालिकेमध्ये खरोखरच काही असेल तर या लोकांनी सगळे नियोजनबद्ध कार्यक्रम केला असता, व्यवस्थित सगळ्या त्रुटी अशा कुठे दाखवल्या नसतात. याला जिम्मेदार आहेत उमरखेडचे नगरपालिका प्रशासन अधिकारी जे शिव आहेत सध्या जामनोर साहेब म्हणून आहेत, त्या जामनोर साहेबांशी आम्ही कॉन्टॅक्ट केला आहे, पण त्यांचा उडवाउडवीचे तसं पण आम्हाला उत्तर आलेत की बाबा चालू आहे काम, प्रशासनाच्या लेवलला चालू आहे. किती दिवस चालायचं असं? प्रत्येकानं आपलं जबाबदारी घेऊन ज्या कार्याची कार्यमुक्तता केली असती तर कधीच असे प्रश्न भेडसावले नसते, समोर आले नसते, त्याच्यातून काही ना काही लोकांना एक मार्ग निघाला असता. आज जसे रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, लोकांच्या समाजामध्ये प्रत्येकाच्या समाजाविषयी जे घृणता निर्माण होईल ते एकमेव या नगरपालिकेच्या अशा निष्कृष्ट वागण्यामुळे किंवा यांच्या न निर्णय घेता क्षमतामुळे व्हायले असे प्रॉब्लेम होत राहिले तर उद्या निश्चित उमरखेडमध्ये घरोघरी भांडं वाजल्याशिवाय लागणार नाहीत, हे आपल्याला एक दिसून येत आहे. News Marathi twenty four by seven Paribal सोबत आडेजी सोबत एबी धुळे.
शनिवार दिनांक एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त परभणी येथील एन व्ही एस जनकल्याण विद्या मंदिरात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात निरामय योग केंद्राचे योग शिक्षक सुशील डोके यांनी मुलांना ताडासन, वृक्षासन, वज्रासन, शशांक आसन, वक्रासन, भुजंगासन, सेतू बंधासन, प्राणायाम, अनुलोमन विलोम, भ्रमारी प्राणायाम, शांतीपाठ इत्यादी योगासने शिकवली. शनिवारी एकवीस जून रोजी यशवंतराव चव्हाण विकास प्रकाशन प्रबोधिनी पुणे यांच्या वतीने सलग सहाव्यांदा देवराई फाउंडेशनचे रघुनाथ ढोले यांच्या प्रमुख उपस्थितीत यशोदा कॅम्पस ताथवडे परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. कोल्हापूर महानगरपालिकेकडून वृक्षवल्ली आम्ही सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती या ओळीवर आधारित बोध देण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अरुण देशपांडे यांनी.
उमरखेड तालुक्यातील आत्महत्याग्रस्त चार शेतकऱ्यांच्या वारसांना प्रत्येकी एक लाख रुपयाची मदत शासनाकडून आमदार किसनराव वानखडे यांनी मंजूर करून घेतली. या चारही कुटुंबियांना आज तहसील कार्यालय उमरखेड येथे प्रत्येकी एक एक लाख रुपयाचं वाटप करण्यात आलंय. यावेळेस आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियासोबत तहसीलदार, जिल्हा समन्वयक, माजी आमदार, माजी जिल्हा अध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. आर्णी येथील माहेर मंगल कार्यालयात शनिवारी एकवीस जून रोजी काँग्रेसचा आढावा बैठक पार पडली असून या बैठकीत तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणूक संदर्भात आढावा घेण्यात आलाय. या आढावा बैठकीचे प्रास्ताविक शिवाजीराव मोघे यांनी केले तर अध्यक्षीय भाषण माणिकराव ठाकरे यांनी केले. कार्यक्रमाच्या अंती तुळशीराम बोरकर यांनी आभार प्रदर्शन करून बैठक समाप्त केली. या आढावा बैठकीत काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष, माजी नगर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, मान्यवर मंडळी त्यासोबत कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आरिफ खान आणि पूजा ढाले यांनी.
मंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय शिवाजीराव मोघे साहेब, शिक्षण क्षेत्रात ज्यांनी भरघोस असं काम केलं असे महाराष्ट्राचे माजी शिक्षण मंत्री आदरणीय वसंतरावजी पुरके साहेब, आमच्या महिला काँग्रेसच्या प्रांताध्यक्ष आदरणीय संध्याताई सव्वालाखे, या ठिकाणी आता जे भाषण करून गेले असे डॉक्टर नदीमजी शेख, आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाऊ मानकर, तालुका अध्यक्ष सुनीलजी भारती, आमचे शहराचे अध्यक्ष अमोलजी मांगरुळकर, जाफर खान ज्यांनी विधानसभा लढवली असे आदरणीय जितूभाऊ मोघे, विजूभाऊ मोघे, राजीवजी वीरखडे, किशोरजी भगत, अनिल भाऊ आडे सभापती आर्णी बाजार समिती, या आर्णी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आदरणीय.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.